नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस येत आहे. तर स्वामी महाराजांचा प्रकट दिवस एकतीस मार्चला आहे. तर तोपर्यंत बऱ्याच जणांनी सेवा चालू केल्या असतील, ज्यांना सेवा वगैरे करणं होत नाही किंवा ज्यांना सेवा करायच्या आहेत पण सेवा करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग काही सेवा दररोज करायच्या असतात पण त्या करणं शक्य होत नाही. त्यामुळे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या सात दिवस अगोदर, अकरा दिवस अगोदर किंवा प्रकट दिनाच्या दिवशी आपण ज्या पण काही सेवा करतो त्या सगळ्यात जास्त महत्त्वाच्या सेवा असतात. आणि अगोदर आपण ज्या पण काही सेवा करणार आहोत तर त्यासाठी अगोदर काय होतं की आपल्याला स्वामी महाराजांवरती विश्वास असणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता स्वामी महाराज असो किंवा अजून कोणताही आपला गुरु असू द्या, त्या आपल्या गुरूंवरती विश्वास असला तरच आपण त्या सेवा केल्या तर मग त्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे मग आपल्या आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे, कर्ज आहे, सतत काय ना काय संकट येत असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत उंबराच्या झाडाचे पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता उंबराचं झाड म्हणजे औदुंबराचं वृक्ष, जे की स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणा किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये असतं किंवा कोणी आपल्या घराच्या बाहेर वगैरे लावतं, म्हणजे जिथे कुठे असेल तिथून तुम्ही ते एक पान घेऊन यायचं आहे. त्याबद्दल कसा उपाय करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता जर तुमच्या जवळपास औदुंबराचं वृक्ष असेल तर तुम्ही तिथे जाऊन पण ते पान घेऊन येऊ शकता किंवा मंदिरात असेल तर मंदिरात जाऊन पण तुम्ही घेऊन आलात तरीही चालेल. आता अगोदर काय करायचं आहे, मंदिरात जिथे औदुंबराचं वृक्ष आहे तिथे पान घेऊन येण्या अगोदर घरून जात असताना काय करायचं आहे, एक तांब्यावरून पाणी घेऊन जायचं आहे. आता जे तांब्याभरून पाणी घेतलं आहे त्यामध्ये मग काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी त्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि कच्चे दूध त्यामध्ये टाकायचं आहे. हे हा तांब्या भरलेला घेऊन मग औदुंबराच्या वृक्षाखाली जायचं आहे आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, औदुंबर वृक्षाला अगोदर पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणत मग पाणी अर्पण करायचं आहे. आणि नंतर मग औदुंबराच्या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि मग औदुंबराचं जिथे खोड आहे तर त्या खोडाजवळ डोकं टेकवायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे त्या ज्यासाठी तुम्ही पान घेऊन जात आहात त्याबद्दल मग औदुंबराच्या वृक्षाला खोडावरती म्हणजे डोकं टेकून सांगायचं आहे. म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासाठी जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर ते पान एक तोडायचं आहे आणि एक पान तोडल्यानंतर घरी येत असताना मध्ये रस्त्यामध्ये थांबायचं नाही किंवा मग जात असताना आपण ज्यावेळेस औदुंबराच्या वृक्षाकडे जात असेल त्यावेळेस पण मग मध्ये रस्त्यामध्ये थांबायचं नाही. आणि मग घरी आल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, गंगाजल असेल तुमच्याकडे तर गंगाजल टाकायचं आहे त्या पानावरती, नसेल तर मग तुम्ही पाणी शिंपडला तरीही चालेल. तर हा उपाय कधी करायचा आहे तर म्हणजे ज्यावेळेस औदुंबराच्या वृक्षाचं पान कधी आणायचं आहे, तुम्ही सकाळी बाराच्या आत पण घेऊन येऊ शकता. फक्त बारा ते एक ह्या वेळेमध्ये म्हणजे औदुंबराचं वृक्षाचं पान तोडू नका, कारण की आपण बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये आपण कोणत्याही स्वामी महाराजांच्या म्हणा दत्त महाराजांच्या सेवा करत नाही, कारण की दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळं आपण ह्या सेवा करत नाही. ह्या वेळेमध्ये मग तुम्ही हे पान तोडू पण नका. नंतर मग काय करायचं आहे, वाटलं तर तुम्ही सायंकाळी म्हणजे चार वाजता आपण तोडू शकता हे पान. मग जर तो महिलांना आता कोणत्या दिवशी तोडायचं, तुम्ही कोणत्याही दिवशी तोडू शकता. शक्यतो गुरुवारच्या दिवशी गेलात तर सगळ्यात उत्तम होईल, जरी इतर दिवशी गेलात तरीही चालेल. आता जर महिलांना मासिक धर्म असेल तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू नका, कारण की प्रकट दिनापर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तेवढे चार दिवस वगळायचे आहे आणि मग नंतर किंवा अगोदर तुम्ही ते पान घरी घेऊन आलात तरीही चालेल. हा उपाय घरातील कोणतीही ताई, दादा, आजी कोणीही करू शकते. म्हणजे ज्या मुला मुलींचे विवाह होत नाही त्यांनी केला तरीही चालेल. मग ते पान घरी आणल्यानंतर त्या पानावरती गंगाजल शिंपडायचं आहे आणि मग देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि फुल अर्पण करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरात आपण दिवा प्रज्वलित करतोच, तो असला तरी वेगळा दिवा आपल्याला लावायचा आहे, जो की आपण मग पंतीमध्ये दिवा लावायचा आहे, कारण की पंतीमध्ये जो कोणता दिवा लावतो त्याचं लवकर प्रभाव पडतो. त्यामुळे मग दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग काय करायचं आहे, जे आपण पान आणलं आहे तर त्या पानाला काय करायचं आहे, त्या पानावरती कुंकवाने लिहायचं आहे किंवा मग तुम्ही चंदनाने लिहिलात तरीही चालेल. तुमच्याकडे जर चंदन असेल तरीही चालेल, पिवळं चंदन असेल किंवा पांढरं असेल तरीही. म्हणजे तुम्हीची जी पण काही इच्छा असेल, आता घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा सतत काय ना काय संकटे येत असतील किंवा आर्थिक अडचण असेल किंवा कोणत्या तुमच्या मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील, जी पण काही इच्छा असेल किंवा संतान प्राप्ती होत नाही, तर असं कमी अक्षरामध्ये त्या पानावरती लिहायचं आहे आणि ते पान मग देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा स्वामींच्या पुढे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर अकरा वेळा म्हणजे की श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजेच की अकरा माळी मंत्र म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला एवढा वेळ मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यावेळेस मोबाईलवर लावलात तरीही चालेल. आणि मग ते पान थोडा वेळ तिथे म्हणजे तुमचा मंत्र पूर्ण होईपर्यंत ते पान तिथे ठेवायचं आहे. आता जर तुम्ही तुमच्या घरातील पैशाच्या अडचणीसाठी हा उपाय करत असाल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, ते पान मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या घरातील एखाद्या मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही तर ते मुलांच्या शाळेच्या बॅगेत ठेवू शकता किंवा मुलगा मुलगी नोकरी करत असेल तर त्यांच्या मग पर्समध्ये ठेवाय देऊ शकता. स्वतःसाठी करत असाल तर मग स्वतःजवळ ठेवू शकता. ज्यासाठी पण तुम्ही हा उपाय करत असाल त्यावेळेस त्या व्यक्तीसाठी मग व्यक्तीजवळ ते पान मग ठेवायला द्यायचं आहे.
आणि मग नंतर काय करायचं आहे, आता ज्यावेळेस तुम्ही औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारायला जाल, म्हणजेच की काय होतं की एखादी व्यक्ती घरातील सतत आजारी वगैरे असेल तर मग खास त्या व्यक्तीसाठी मग तुम्ही औदुंबर वृक्षाला दररोज म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत दररोज अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. सकाळी घाला किंवा सायंकाळी घाला तुम्ही, पण अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि दररोज एक तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण की काय होतं की कुष्ठरोग जर असेल तर त्या व्यक्तीचा कुष्ठरोग बरा होतो. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्यामुळे सगळे कर्ज दूर होते, दारिद्र्य नष्ट होते आणि दत्त महाराजांचा म्हणजेच की आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आता ज्यां ज्यांना हा उपाय करणं शक्य होत नाही त्यांनी मग काय करायचं आहे, आता आपण ज्या बऱ्याच सेवा करतो स्वामी महाराजांच्या, म्हणजेच की एकवीस दिवसाचे पारायण, अकरा दिवसाचे, सात दिवसाचे. आता स्वामी महाराजांचे नामस्मरण करायला कुठलेच बंधन नाही. त्यावेळेस मग तुम्ही हा एक नामस्मरणाचं करू शकता, म्हणजेच की तो लिखित नामस्मरण म्हणजे हा हे नामस्मरण करत असताना तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल, काही असेल तरी पण तुम्ही हा नामस्मरण करू शकता. म्हणजेच की एक वही घ्यायची आहे आणि त्या वहीमध्ये मग आपलं स्वामींचं नाम नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मग स्वामींचं नामस्मरण त्या वहीमध्ये लिहायचं आहे. कारण की काय होतं, आपण ज्यावेळेस स्वामींपुढे बसून अकरा माळी जप करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये चांगले वाईट विचार सतत मनात विचार येत असतात.
आणि मग आपल्याला स्वामी नामस्मरणाची गोडी लागते आणि मग स्वामींचे नामस्मरण जेवढे आपण आपल्या मनोभावे करू तेवढे आपण स्वामींचे.
पण आपण ज्यावेळेस लिखित नामस्मरण करतो त्यावेळेस आपलं मन एकाग्र होतं, लाडके हो. कारण की आपल्याला ज्यावेळेस स्वामींचं नामस्मरण आवडेल त्यावेळेस मग आपल्याला आध्यात्मिक प्रचिती येते आणि आपण ज्यावेळेस स्वामींचे नामस्मरण दररोज केल्यानंतर मग स्वामी महाराजांचे चांगले अनुभव दररोज येत असतात. त्यामुळे मग ज्यांना काही सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी मग हा लिखित नामस्मरण स्वामींचा करायचा आहे. आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.